तुम्ही बघितलंच असेल, ज्या मोठ्या संख्येने मतदार आमच्यासोबत आहेत, त्यामुळे प्र प्रतिसादाचा अंदाज तुम्ही स्वतः लावू शकता. मोठ्या संख्येने महिला, पुरुष असतील किंवा माझे बंधू भगिनी असतील, सगळे असतील, सगळेच प्रचाराला घराघरातून आम्ही ज्या ज्या घरात जातोय आम्हाला असा अनुभव होतोय की ह्या तर काकी आमच्याच सोबत होत्या, हे काका आमच्याच सोबत होते. तर घराघरातून सगळी लोकं, सगळे मतदार आमच्यासोबतच प्रचाराला प्रचाराला निघाले आहेत. त्यावरूनच तुम्ही अंदाज लावू शकता की आम्हाला काय काय म्हणजे कुठला किती प्र प्रतिसाद चांगला मिळत आहे. ह्यासाठी मी आदरणीय तटकरे साहेब, आदिती आई आणि अनिकेत भाईंचे मनापासून आभार मानते की त्यांनी एवढ्या कमी वयात एवढ्या मोठ्या पदाची जबाबदारी मला दिली आणि त्यांचा विश्वास मी नक्कीच सार्थ करीन. मी आधी पण सांगितलेलं, न नगर परिषदेचं मेन काम हे असतं की नागरी प्रश्न तुम्ही कसे सोडवता. तर मूलभूत ज्या आपल्या गरजा असतील, रस्त्याचा प्र प्रा रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा गटारांचा प्रश्न असेल, ह्याच्यावर माझा सर्वतोपरी फोकस राहणार आहे. सर्वात आधी त्या सुविधा कशा सुधारता येतील ह्याच्यावरती आपण जास्त लक्ष केंद्रित करणार आहोत. तटकरे साहेब असतील, अदितीताई असतील, अनिकेत भाई असतील, ह्यांच्या मार्गदर्शनातून खूप चांगले काम रोहे शहरात झालेच आहे, पण ते अजून कसे सुधारता येईल त्याच्यावर आपलं भर राहणार आहे. शिक्षणावर देखील आपण भर देणार आहोत. शाळांचे फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर कसे चांगले करता येईल त्याच्यावर आपण भर देणार आहोत. त्या व्यतिरिक्त.